नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नमो शेतकरी योजना. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो काही हप्ता आहे तो नेमका आपल्याला कोणत्या तारखेला मिळणार आहे याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो बघा, आता प्रत्येकाला हाच प्रश्न पडतो की पी एम किसानचा जो काही हप्ता असतो तो बरोबर वेळेवर पडतो आणि नमो शेतकऱ्याचा जो हप्ता आहे तो त्या हप्ता याला उशीर नेमका होतो का, याचे कारणे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवीन दररोज एक व्हिडिओ मी देत राहीन. आणि आपल्याला एकच प्रश्न पडतो की हप्ता नेमका उशिरा का येतो, याच्या मागचे जे काही कारण आहे ते आपण स्पष्टपणे मी तुम्हाला एकदम अगदी सोप्या आणि सरळ भाषेमध्ये सांगणार आहे. तर बघा, हप्ता उशिरा येण्याचे कारण आहे की असं आहे की सरकार याला कारण नाही आहे. सर्वात महत्त्वाचं कारण काय आहे की याला फक्त सरकारच कारणीभूत नाही, त्यामागे अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण सत्य माहिती जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करतो. नमो शेतकरी योजनेमधून आपल्याला एका वर्षाला सहा हजार रुपये मिळतात आणि हप्त्याचे वेळापत्रक साधारण कसे असतं, पहिला हप्ता एप्रिल मे, दुसरा हप्ता ऑगस्ट सप्टेंबर आणि तिसरा हप्ता डिसेंबर ते जानेवारी. पण प्रत्यक्षात नेमकं कोणत्या तारखेला या ठिकाणी पैसे मिळ मिळतात आणि सर्वांना या ठिकाणी उत्सुकता लागून गेलेली असते की हे हप्ते नेमके कोणत्या तारखेला येतात आणि कोणत्या महिन्यामध्ये येतात. तर याची जे काही पडताळणी या ठिकाणी मी केलेली आहे. प्रत्येक हप्त्यापूर्वी महसूल व कृषी विभाग लाभार्थ्यांची यादी पडताळणी, म्हणजे प्रत्येक हप्त्याभरात जो काही ज्यावेळेस हप्ता येतो त्या टायमाला महसूल व कृषी विभाग लाभार्थ्यांची यादी तपासतात. म्हणजे त्या टायमाला ते सर्व काही चेक करतात की मृत्यू व्यक्ती, डुप्लिकेट नाव असे जे काही अपात्र लाभार्थी असतात त्यांचे नावं या ठिकाणी काढून टाकले जातात. म्हणजे हप्ता येण्याच्या पूर्वी हे हे सर्व माहिती चेक होते की हा व्यक्ती मेलेला आहे की जिवंत आहे आणि ज्यांचे काही डुप्लिकेट नावं आहे त्यांचे या ठिकाणी नाव काढून टाकले जातात. याच्यामुळे या ठिकाणी हप्ता लेट होतो. म्हणजे हे पूर्ण तपासाकरता जवळपास बरेच दिवस या ठिकाणी निघून जातात. ही प्रक्रिया अनेकदा तालुकाहीन गावहीन होते, त्यामुळे वेळ लागतो. म्हणजे ही जी प्रक्रिया आहे याचे जे कागदपत्र असतात ते गावागावातून तालुक्या तालुक्यातून यांची पडताळणी होते, म्हणून या कामामध्ये बरेच काही दिवस निघून जातात, त्यामुळे पण हप्ता या ठिकाणी लेट होतो. आणि बघा, तांत्रिक पडताळणी म्हणजे बघा के वाय सी आणि N P S C I mapping, म्हणजे हप्ता थेट बँकेत यावा यासाठी बँक लिंकिंग व N P C I mapping हे आपल्याला या ठिकाणी आवश्यक आहे. कोणतं आधार बँक लिंक लिंकिंग व N P C I mapping आवश्यक. या ठिकाणी हे सर्व आवश्यक आपल्याला पाहिजेत तरच आपला या ठिकाणी पैसे येतात. बँक खात्यात के वाय सी अपूर्ण असेल, जर तुमचे बँक बँकेमध्ये जर के वाय सी होईलच नसेल, ती जर अपूर्ण असेल तर त्याचबरोबर जे तुम्ही बँकेमध्ये जे तुम्ही सही केलेले आहे ती जर सही जर चुकीची झाली असेल किंवा बँक कोड चुकीचा असेल तर पेमेंट रिजेक्ट होतं. म्हणजे जर जर तुम्ही बँकेमध्ये सही केलेली असेल ते जर चुकले तर तुमचं या ठिकाणी पेमेंट थांबून जातं किंवा के वाय सी जर पूर्ण केली तर ते त्याच्यामुळे पण डी के वाय सी आपलं तुमचे हप्ते थांबून जातात. किंवा जर तुम्ही सही जर चुकीची केली, एक जरी आकडा या ठिकाणी तुमचा चुकीचा पडला तर तुमचे पैसे या ठिकाणी थांबून जातात. म्हणजे हे हप्ते थांबण्याचं कारण असू शकतं. आणि बघा, रिजेक्ट झालेल्या लाभार्थ्यांची यादी पुन्हा तपासून दुरुस्त करा. म्हणजे तुमचे जे काही क- तुमचे जेवढे कागदपत्र असतात त्या कागदपत्रामध्ये कुठलीही माहिती जर चुकीची झाली तर ती माहिती परत भरून परत भरायला म्हणजे त्याच्यामध्ये बरेच काही दिवस निघून जातात. त्याच्यामुळे आपला हप्ता या ठिकाणी उशीर येतो. बघा, पुन्हा पेमेंट फाईलमध्ये घालायला लागतात. म्हणजे तुमचे जे काही कागदपत्र चुकले त्यांना बरोबर करणे आणि ते बरोबर झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुमचं जे काही पेमेंट असतं ते पेमेंट तुम्हाला या ठिकाणी पाठवलं जातं. तर ह्या ज्या काही सर्व गोष्टी आता असतात त्या त्या गोष्टीमुळे आपल्याला बराच या ठिकाणी दिवस घ्यावे लागतात. त्याच्यामुळं आपले जे हप्ते असतात ते हप्ते आपले लेट होतात. आणि आपण उगाच म्हणतो की हप्ता या दिवशी येणार, हप्ता त्या दिवशी येणार, पण हप्ता काही येत नाही. त्याची हे कारणं मी तुम्हाला सर्व सांगतोय. आणि आता बघा, निधी वाटप प्रक्रिया. आता म्हणजे ज्या टायमाला हप्ते वाटले जातात ते कसे वाटले जातात बघा, राज्य सरकार निधी जिल्हा कृषी खात्यांना पाठवते. म्हणजे राज्य सरकार जे असतं ते आपलं जिल्हा कृषी खात्यांना हा निधी पाठवते. तर जिल्हा कृषी अधिकारी निधी तालुका कार्यालयात आणि तिथून बँकेमध्ये पाठवतात. म्हणजे जिल्हा कृषी अधिकारी हा जो काही निधी असतो तो तालुका कार्यालयात आणि तिथून आपल्या बँक खात्यामध्ये पाठवले जातात. आणि एक दोन जिल्ह्यात उशीर झाला तरी राज्यस्तरावर हप्त्याची घोषणा पुढे ढ ढकलली जाते. म्हणजे जर समजून घ्या, आता बरेच काही जिल्हे असतात, आता एका टायमाला हा हे पूर्ण हप्ते पूर्ण जिल्ह्यामध्ये टाकणं म्हणजे थोडं अवघड असतं. त्याच्यामुळे एक दोन जास्तीत जास्त एक किंवा दोन दिवस या ठिकाणी लेट होतो, एक दोन दिवस लेट होतो, परंतु सर्वांना या ठिकाणी हप्ते जातात. आणि लाभार्थ्यांचे या यादीत अपडेट बघा, जर जमीन खरेदी विक्री वारस नोंदणी शेती रेकॉर्ड बदल त्यामुळे यादी अपडेट करावी लागते.
आता बघा, जर जमीन खरेदी केली किंवा जमीन विकली किंवा वारस नोंदणी, शेतीचं जे काही रेकॉर्ड असतं ते या ठिकाणी हप्ते परत बदल घेत असतं. त्यामुळे याचे पूर्ण अपडेट करावे लागते. याच्या याच्या पुढे पण बरेच दिवस या ठिकाणी निघून जातात. आणि सातबारे उतारे, रेशन कार्ड, आधार तपशील यांचा क्रॉस चेक होतो. म्हणजे आपला जो सातबारा असतो आणि राशन कार्ड जे असतं, आधार आणि तपशील यांचा क्रॉस चेक जो असतो तो या ठिकाणी तपासला जातो आणि चुका जर सापडल्या तर तो होल्ड होतो, म्हणजे होल्ड होऊन जातो, म्हणजे त्याला ब्रेक लागून जातं. त्याच्यामुळे या ठिकाणी आपल्या हप्ते कदाचित उशीर होतो यायला. आणि दुसरी सिस्टीम म्हणजे बघा, लाखो व्यवहार एकाच दिवशी प्रक्रिया होत असल्यामुळे N E F T D B T gateway slow होते. म्हणजे बघा, आता एवढे जर हप्ते जर टाकायचे जर काही म्हटले तर लाखो व्यवहार एकाच दिवशी प्रक्रिया होत नसल्याने एन ई एफ टी आणि डी बी टी हे गेटवे स्लो होतो. म्हणजे एवढे जर हप्ते जर एकाच ठिकाणी एकाच दिवशी जर पाठवले तर या ठिकाणी याचा जो गेट लो असतो तो एकदम स्लो होऊन जातो. त्याच्यामुळे मुळे पण या ठिकाणी हप्ता लेट होतो. आणि काही बँका सुट्टीच्या दिवशी पेमेंट प्रोसेस करत नाही, हे सर्वात महत्त्वाची गोष्ट असते. आता बऱ्याच बँकांना सुट्ट्या असतात, तर ज्या दिवशी बँकेला सुट्टी असली त्या दिवशी बँके हे जे पेमेंट असतं ते प्रोसेस घेत नाही, त्याच्यामुळे पण आपल्याला या ठिकाणी हा प्रॉब्लेम येतो. आणि आणि बघा, प्रत्येक हप्त्यामध्ये जी आर हा काढला जातो. त्या जी आरमध्ये मंजूर लाभार्थ्यांची संख्या, निधी रक्कम नमूद असते आणि जी आर साईन होऊन सर्व कार्यालयांना पाठवला पाठवायला वेळ लागतो. म्हणजे हा जो काही जी आर असतो तो पहिल्यांदा या योजनेचा जी आर काढला जातो आणि त्या जी आरमध्ये जे काही संख्या, जे काही निधी नमूद केली जाते त्यांना साईन होऊन सर्व कार्यालयांना पाठवायला वेळ लागतो. आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट बघा, हप्ता वेळेवर मिळावा यासाठी काय करायचं. आता इथं आपल्याला पूर्ण एकदम आवश्यक माहिती आहे की हप्ता आपल्याला वेळेवर भेटायलाच पाहिजे, यासाठी काय करायचं तर सांगतो बघा. आधार नंबर आणि बँक खातं एन पी सीला लिंक असावे. म्हणजे तुमचं आधार कार्ड आणि बँक खातं एन सी बीला लिंक असणं हे अत्यंत आवश्यक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बँक के वाय सी पूर्ण ठेवा.
तुमच्या बँकेची के वाय सी पूर्ण ठेवा, ही म्हणजे दुसरी गोष्ट. आणि तिसरी गोष्ट, सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे की मोबाईल नंबर अपडेट ठेवा. तुमचा मोबाईल नंबर नेहमी अपडेट ठेवा. आणि चौथी गोष्ट, कृषी कार्यालयात वेळेवर चुकीची नोंद करून दुरुस्त करा. आता जर समजा तुमच्याकडून चुकून जर काही माहिती चुकलेली असेल तर तुम्ही हप्ता पडायच्या पहिलेच ती माहिती दुरुस्त करून घ्या. ती माहिती कृषी कार्यालयात वेळेवर चुकीची नोंद करून दुरुस्त करा. हे तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे म्हणजे करायचं आहे. आणि पाचवी गोष्ट म्हणजे हप्त्याआधी लाभार्थ्यांनी यादीत नाव आहे का ते तपासा. आता हप्त्या पडायच्या पहिले तुमचं यादीमध्ये नाव आहे का ते तुम्हाला एकदा चेक करून घ्यायचं आहे. जर त्या ठिकाणी जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला हप्ता या ठिकाणी शंभर टक्के मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हप्ता उशिरा येण्यामागचे फक्त एकच कारण नाही, कारणे अनेक असतात. पडताळण्या, निधी प्रक्रिया आणि तांत्रिक टप्पे पार केल्यावरच तुमच्या खात्यात पैसे येतात. त्यामुळे तुमची कागदपत्र बरोबर ठेवा, पडताळणी वेळेवर करा आणि संयम ठेवा. बघा, म्हणजे पैसे येण्याच्या मागचे जे कारण ते आपण या व्हिडिओमध्ये सर्व काही सांगितलं मी तुम्हाला. तर तुम्हाला आता काय काय करायचं आहे की आपले सर्व कागदपत्र या ठिकाणी ओके ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुमचे पैसे शंभर टक्के या ठिकाणी पडून जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.